नमस्कार, B10 न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. राजकोट किल्ल्यावरील घटनेबाबत मिरजेत शिवतीर्थावर सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले आणि साता समुद्रापार कीर्ती असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर मोठा गाजावाजा करत 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेला आणि कोट्यावधी रुपये खर्च करून उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळला याचा अर्थ काय? या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत मिरजेतील शिवतीर्थावर शिवप्रेमींनी सरकारच्या विरोधात काळ्या फिती बांधून सरकारचा निषेध व्यक्त केला.
महाराष्ट्र सरकारचा छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
जय! धिक्कार असो, धिक्कार असो!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
नालायक शासनाचा नालायक शासनाचा
धिक्कार असो! धिक्कार असो! मालवण येथील राजकोट किल्ल्यावर 8 महिन्यापूर्वी घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी पुतळा उभा करण्यात आला. त्या पुतळ्याचं काल तो पुतळा कोसळला. त्या पुतळा कोसळल्यानंतर ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की 45 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यामुळे हा पुतळा पडला. दुसऱ्या बाजूला सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणतात की हा पुतळा गंजला असेल, त्यामुळं पडला असेल. त्या रवींद्र चव्हाणांना एवढी अक्कल पाहिजे की हा पुतळा ब्रॉन्झचा बनवला जातो. ब्रॉन्झ हा धातू असा असतो की ज्याच्यामध्ये ऊन, वारा, पाऊस याचा काहीही परिणाम होत नाही आणि अशा परिस्थितीत तो पुतळा पडलाय. हा सदोष कृती झालेली आहे ह्या शासनाच्या वतीनं. ह्या शासनाचा मी मिरजेतील सर्व पुरोगामी संघटनेच्या वतीने निषेध नोंदवतो आणि जे दोषी आहेत ते महाराजांच्या न्यायाप्रमाणे त्यांना हत्तीच्या पायाखाली दिली पाहिजे, अशी मागणी मी या ठिकाणी करतो.
नालायक शासना
सुरू करते. काल मालवण शेजारी राजकोटमध्ये जी दुर्घटना घडली तो भारताच्या इतिहासातील स्वातंत्र्यप्राप्तीनंतरची एक अभूतपूर्व दुर्घटना आहे. अत्यंत बेजबाबदारपणे या व्यवस्थेनं अत्यंत घाईगर्दीनं शिल्पशास्त्राचा अभ्यास न करता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोट येथे उभा केला. या पुतळ्यासाठी जी आवश्यक माहिती घ्यायला पाहिजे, या तंत्रज्ञाना विचारून हे सगळं करायला पाहिजे, हे काहीही न करता निव्वळ घाई गडबडीत समोर काही उद्दिष्ट ठेवून निवडणुका असतील किंवा आणि काही राजकीय हेतूने प्रेरित होऊन 3 महिन्यामध्ये हा पुतळा बनवलेला आहे आणि तो पुतळा एक 15 फुटी चबुतऱ्यावर 28 फूट उंचीचा पुतळा कोणत्याही प्रकारचं शास्त्राचं फॉलो न करता उभा केलेला कालच्या वाऱ्यामध्ये पडला असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. वास्तविकरित्या पुतळा उभा करत असताना जी आवश्यक काळजी घ्यायला पाहिजे होती ती यांनी घेतलेली नाही. भारतातील महापुरुषांच्या बाबतीत अशा जर घटना घडत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि आज केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, एकमेकावर जबाबदारी ढकलण्याचं काम करतायत ते. महाराष्ट्र शासन म्हणते की नौदलाची जबाबदारी होती, नौदल म्हणते की यांनी हे काम केले महाराष्ट्र शासनानं. अशा प्रकारची टोलवाटोलवीची उत्तरं दिली जातात, हे लांछनास्पद आहे. आणि म्हणून <clears throat> तमाम शिवप्रेमीच्या वतीनं आम्ही या घटनेचा धिक्कार करतोय, जाहीर निषेध करतोय आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा या भारतामध्ये घडू नयेत अशी मागणी करतोय आम्ही. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड भारताची अस्मिता आहे आणि म्हणून पुन्हा आमची शासनाकडे मागणी आहे, जो पुतळा काल पडलेला आहे तो पुतळ्याचं पुनर्निर्माण ताबडतोब करावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ते पुनर्निर्माण व्हावं अशी आमच्या सर्व शिवप्रेमीची मागणी आहे, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतोय, शासनाला ती विनंती करतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
राजकोट किल्ल्यावरील ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जे किल्ला पुतळा 6 महिन्यापूर्वी उभारला होता, तो पुतळा काल जो कोसळला, त्या संबंधित जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील, जे कोणी नियोजन समितीमध्ये असतील, सर्वप्रथम मी त्या सगळ्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि अशा पद्धतीने जर कोण कामं करत असतील तर शासनानं याचा विचार केला पाहिजे की तुम्ही कोणाला काम देताय, कशा पद्धतीने काम झालं पाहिजे. आणि आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतोय, त्यामध्ये जर तुम्ही जर असा हलगर्जीपणा जर करत असाल तर मी सर्व मिरजेतील सर्व पुरोगामी संघटना असतील, सर्व समाज बांधव असतील, यांच्या वतीने मी जाहीर निषेध व्यक्त करतो.